25 ऑगस्टला होणारी एमपीएससीची परीक्षा अखेर लांबणीवर. नवीन तारीख लवकरच जाहीर केली जाणार. परीक्षा पुढे ढकलली तर विद्यार्थी हे आंदोलनावरती कायम. कृषी विभागाच्या 258 जागांचा समावेश करेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार. मागण्या पूर्ण झाल्याशिवाय माघार नाही. एमपीएससीचे विद्यार्थी मागण्यांवर ठाम. बदलापूर प्रकरणी हायकोर्टाचे पोलीस आणि सरकारवर प्रश्नांचे तोफगोळे. प्रकरण दाबलं तर कारवाईचाही कोर्टाचा इशारा. 13 ऑगस्टला एफआयआर, 22 ऑगस्टला जबाब नोंदणी का? पीडित चिमुकल्यांप्रकरणी हायकोर्टाचा पोलिसांना सवाल. सरकारचे शाळेकडे बोट. बदलापूर अत्याचार प्रकरणी गुन्हे शाखेचं पथक शाळेत दाखल. शिक्षकांची तपासणी होणार, तर शाळेतील सीसीटीव्ही कुठे आहेत याचाही तपास केला जाणार. बदलापूरच्या प्रकरणात मुख्यमंत्र्यांना राजकारण दिसत असेल तर ते विकृत. ठाकरेंची शिंदेंवर टीका. 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक. बलात्काराच्या एका प्रकरणात फास्ट ट्रॅकमध्ये खटला चालवून 2 महिन्यात आरोपीला फाशी दिली. मुख्यमंत्री शिंदेंचा दावा, तर मुख्यमंत्री फेक नेरेटिव्ह पसरवत असल्याचा वडेट्टीवार यांचा आरोप. लाडक्या बहिणीनंतर राज्य सरकार लाडका शेतकरी योजना राबवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. तर शिंदेंनी लाडका शेतकरी नाही तर लाडका गद्दार योजना काढावी, राऊतांचा घणाघात. शाळांमध्ये सुरक्षाविषयक उपाययोजनांच्या अंमलबजावणीसाठी जीआर जारी. शाळा आणि परिसरात महिनाभरात सीसीटीव्ही बंधनकारक, तर कर्मचारी नियुक्त्यांची माहिती पोलिसांना कळवणंही अनिवार्य. संपावर गेलेल्या डॉक्टरांनी पुन्हा काम सुरू करावं. संपाचा त्रास रुग्णांना सहन करायला लागू नये. कोलकाता बलात्कार प्रकरणी सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टाच्या सूचना.